ऑनलाईन प्रक्रियेतील जाचक अटींचा फटका. दिग्रसमध्ये चौथ्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल नाही. दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर अशी आहे. मात्र आज गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी नगराध्यक्ष तसेच 12 प्रभागांमधून एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. बुधवारी तिसऱ्या दिवशीपर्यंत फक्त 4 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. चौथ्या दिवशी एकही अर्ज न आल्याने निवडणूक विभागात आणि स्थानिक राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ऑनलाईन नामांकन प्रक्रियेतील जाचक अटींमुळे उमेदवार त्रस्त झाल्याचे समजते. तसेच आवश्यक कागदपत्रे मिळवण्यासाठी लागणारा वेळ आणि राजकीय पक्षांकडून अधिकृत उमेदवारांची घोषणा न झाल्यामुळे उमेदवार अर्ज दाखल करण्यास टाळाटाळ करत असल्याचे बोलले जात आहे.